नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. चारित्र्याचा संशय घेत आपल्या पत्नीचा खून करून त्याच खोलीत पती झोपल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रात्री दारू पिऊन पत्नीशी वाद घातला. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून तिचा खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह असलेल्या रूममध्येच आरोपी झोपी गेला. दुसऱ्या दिवशी ही घटना समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती पत्नीवर चारित्र्याचा संशय घेत होता. त्यांच्यामध्ये या गोष्टीवरून वाद होत असे. घटनेच्या दिवशी देखील दोघांमध्ये वाद झाले. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास पतीनं पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीनं वार करून तिचा खून केला. त्यानंतर तो तिथे झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मृत महिलेच्या मुलीने घरी जाऊन पाहिलं असता ही धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणी पतीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे, अशी माहिती लोणीकंदचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी दिली आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.